श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्या घरातील आर्थिक अडचणी, दरिद्रता कायमची दूर व्हावी यासाठी आपल्याला सायंकाळी घरामध्ये एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. मग तो कशा पद्धतीने लावायचा, कोणते मंत्र पठण करायचे हेच आपण जाणून घेणार आहोत. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आज आहे देवदिवाळी. आता देवदिवाळी हा एक पवित्र सण आहे. तो कार्तिक महिन्याच्या सुरुवातीला साजरा केला जातो आणि आज सॉरी कार्तिक मार्गशीर्ष महिन्याच्या सुरुवातीला साजरा केला जातो किंवा मग काही भागामध्ये कार्तिक पौर्णिमेला देखील साजरा केला जातो. या दिवशी अंधारावर मात करून प्रकाशाचे प्रतीक म्हणून दिवे लावले जातात. देवदिवाळीचा संबंध भगवान शंकराच्या त्रिपुरासूर राक्षसावरील विजयाशी संबंधित आहे. तर बघा, अतिशय म्हणजे या देवदिवाळी सणाला खूप महत्त्व आहे. बघा, देवदिवाळीच्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील पहिला दिवस आहे. मग या दिवशी जसे की कुलदैवत खंडोबा यांची षडरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे आज. तसेच देवदिवाळीच्या दिवशी आपल्याला दिवे लावायचे आहेत. अगदी पवित्र गंगेच्या ठिकाणी दिवे देखील नदीमध्ये सोडले जातात, देवी देवतांचे स्वागत केले जाते. मग आता आपल्याला जर समजा गंगेवर जाणं तर शक्य होत नाही बघा प्रत्येकाला, मग अगदी आपल्या घरामध्येच आपण दिवे लावून नक्कीच देवदिवाळी साजरी करू शकतो. आता देवदिवाळी म्हणजे बघा, ज्यांना दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन करणं शक्य झालेलं नाही, समजा काही अडचणीस्तव, तर त्यांनी आज जरी लक्ष्मीपूजन केलं तरी देखील चालतं आणि करतात, आज लक्ष्मीपूजन करतात. मग आपल्या जीवनातील दारिद्र्य, नकारात्मकता, प्रत्येक कामामध्ये येणाऱ्या अडचणी, आपल्या कुटुंबाची कुठेतरी प्रगती होत नाही, यासारख्या समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला आज हा एक उपाय करायचा आहे. अगदी लक्ष्मी प्राप्तीचा हा उपाय आहे. मग आपल्याला बघा, सायंकाळी तुळशी मातेपाशी देखील तुपाचा दिवा लावायचा आहे, आवर्जून तुपाचाच दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला उंबरट्याच्या बाहेर दोन तिप तुपाचे दिवे लावायचे आहेत. आणि आता हे तुळशीपाशी जो दिवा लावलाय ना तो देखील तुपाचाच लावायचा. त्यामध्ये अखंड फुलाच्या दोन लवंगा टाकायच्या. उंबरट्याच्या बाहेर दिवा लावल्यानंतर आपण जे दोन्ही बाजूने लावा, म्हणजे प्रश्नच नको पडायला की ह्या साईडला लावू का उजव्या की डाव्या, असं नकोच. त्यामध्ये देखील अखंड फुलांच्या दोन दोन लवंगा टाकायच्यात. आता ह्यानंतर आपल्याला आपण देवघरात देखील दिवा लावणार आहोत. नंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये देखील आपल्याला बघा तूप घ्यायचं आहे आणि चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे चार बाजूनी वाती लावायच्या आहेत. कापसाचीच वात घ्या.
त्यानंतर ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची, दोन अखंड फुलांच्या लवंगा आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. आता ही मातीची पंती आपल्याला एक डिश घ्या, त्या डिशमध्ये हळदीनं स्वास्तिक काढून घ्या, त्यावरती अक्षदा ठेवा मूठभर आणि त्यावरती ही पंती ठेवायची आहे. आणि ही पंती आपल्याला घरामध्ये उत्तर दिशेला ठेवायची आहे. दिवा लावून घ्यायचा घरामध्ये उत्तर दिशेला, तिथेच बसायचं आसन घेऊन आपल्याला श्रीसुक्तचा एक पाठ घ्यायचा आहे, तसेच महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि श्रीसुक्त म्हटल्यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून फलश्रुती देखील घ्यायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही सायंकाळी आज हा दिवा लावला तर तुमच्या कुटुंबामध्ये अन्नधान्य तसेच पैसा, आर्थिक अडचणी कधीच कमी पडणार नाहीत आणि जीवनातील आर्थिक अडचणी कायमच्या दूर होतील. घरामध्ये अन्नधान्याचा साठा बघा, म्हणजे आपण तशी प्रगती होत राहील तसं मग सगळ्या गोष्टी वाढतच जाणार, कधीही कमी पडणार नाही. आपल्याला घरामध्ये धन, पैसा, घरामध्ये अगदी चारही बाजूने ओघ वाढेल असा हा लक्ष्मी प्राप्तीचा प्रभावशाली उपाय आहे. आज तो वेळात वेळ काढून करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. आणि विशेष म्हणजे माता लक्ष्मीचा प्रिय असा मार्गशीर्ष महिना चालू आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुम्हाला शक्य होत असेल तर एक नियम करून घ्या. लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा किंवा विष्णू गायत्री मंत्र म्हणा किंवा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा. अगदी आपण ज्याप्रमाणे नित्यसेवा करतो त्याप्रमाणे सकाळी किंवा संध्याकाळी वेळ ठरवून एकदा पठण करायचा. हा नित्यक्रम महिनाभर चालू राहू द्या. बघा तुमच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.